यशला काय एक गिफ्ट आणलंय बघू काय. यश खोलतोय आता. खोल की. चिकट टेप काढीत ना असं वडून तुला निघायचं का? लय पावर लावायला लागेल हो. इथनं वड असं. हां, खोललं बघा. अयो, काय हो?
पप्पाला, पप्पाकडे तोंड करून बघ ना जरा. पप्पाला दाखवते रिएक्शन त्याची. घ्या की इकडून, घ्या की आता त्या बसलाय तिकडून. खाली बसून घ्या की.
तुझा कलर आला का बरोबर? तोडशील बिडशील. थांब, मी काढतो नाही
त्याने डायरेक्ट बॉक्स नाही.
तर. बॉक्सच नाही काढला, डायरेक्टच काढायला लागला. काय यश?
ओ.
यश काय सांग किती मग आधी. यश काय सांग की. काय आहे आम्हाला काय काय अयो, अयो. काय येतं त्यातनं बाहेर? हुई. काय यश? चार्जिंग. मित्रांनो, हे आहे गल्ला. यशसाठी गल्ला आणलाय आणि ह्याच्यामध्ये एक डॉग आहे. तिथं पैसे ठेवलं की ते डॉग येऊन पैसे आत ढकलतो, आत घेऊन जातो का असं. हा, असं ओढतं. तर
द्या बरं.
पैसे आणू आता, पैसे टाकून बघू. माझ्याकडे चिल्लर आहे का नाही काय माहिती. चावी बी द्यायला लागते त्याला. आणि हे तर चावी द्यायला आहे साईडला बघा. ही चावी दिल्यावर हा उलट नाही, असं फिरवायचं. इकडं दिसलंय की कुठल्या साईडला फिरवायचं, बांध दिलाय बघ इथं. उलट नको फिरू, थांब. पैसे टाकून बघू आपण आता. इथं ठेव.
मी टाकणार बाप्पा.
तूच टाक. माझ्याकडे सुट्ट पैसे आहे का बघू द्या आधी. हाय बाबा. त्याच्यावर ठेवून दाब, दाब ती. त्याच्यावर ठेवून दाब. बघा, अशा प्रकारे ठेवायचे ह्याच्यावर पैसे. यशला आवडलेलं हे कुठं तरी बघितलं त्याने. है! <laughs> जबरदस्त गेला का? ठेवला ठेवला ठेवा. हा बस, सोड सोड. बटन कशाला दाबून धरतो? आणि तो खालनं पैसे काढायला बी हे वाटतं. लॉक. थांब की यार, काढतो कशाला? गल्ला येते काय लगेच पैसे काढायला का? साठवून ठेवायचं, ते भरला की मग काढायचं. हा, चालतं का?
इधर देख.
आता परत एकदा ट्राय करून बघू. यश, यश बघ रे. अरे ती काढ नको, लगेच काढायला लागलाय. हे टाकून बघ आधी. अरे नीट ठेव की. त्याला ठेवता येणार, थांबा मी दाखवतो. इकडे बघ यश, हे असं ठेवायचं आणि फक्त हे दाबायचं. हे वडून घेतो पैसे. वडलं का?
नाही.
आतल्या साईडला ठेवायचं थोडं असं, इथं आतल्या साईडला
मस्त मस्त आहे.
वळून घेतं. मस्त आहे का?
मस्त आहे.
पसंत आला का?
हा.
मित्रांनो, काय 200 रुपयाचं आहे, पण काही एवढं काही खास वाटलं नाही मला. यशला आवडलं म्हणून मागवलेलं. यश माघार देऊन टाकू आपण.
नाही.
हं? उलट असं फिरव की असं.
नाही ना.
हे अरे बाण कुठं दिलाय बघायचं. हां तसं खाली, हां तसं ते उलट नाही असं.